नमस्कार, मी सूर्यकांत गोविंद चिकणे, अध्यक्ष भैरवनाथ शेतमजूर संघटना पश्चिम महाराष्ट्र. मी ग्रामपंचायतीकडे प पंधरा ऑगस्टच्या ग्रामसभेमध्ये लेखी तोंडी सूचना केली होती आणि त्यानुसार कारवाई झाली नाही व गेल्या दीड महिन्यापासून आरो बंद आहे. त्याच्याबद्दल पण आम्ही लेखी पत्र दिलं होतं सव्वीस तारखेला डिसेंबरच्या. त्या पंधरा दिवसात कुठलीही कारवाई झाली नाही म्हणून आज तहसील कार्यालय पंचायत समिती कार्यालयासमोर आमरण उपोषणास बसलो आहे. आमच्या प्रमुख मागण्या आहेत की जे ग- नागरिक नियमित घरपट्टी भरतात त्यांना वीस लिटर मोफत आरोचं पाणी द्यावं, जे थकबाकीदार आहे त्यांना एक रुपयात आरोचं पाणी वीस लिटर द्यावं आणि दलित वस्तीमध्ये स्वतंत्र आरो करावा आणि गावठाण जागेमध्ये स्वतंत्र आरो करावा आणि बंद पडलेला आरो तात्काळ चालू करण्यात यावा व ज्या वेळेला आरो खरेदी केला त्या तत्कालीन ग्रामसेवक वैभव माळकर यांच्यावरती अपहाराचा गुन्हा दाखल करून त्यांना नोकरीतून बडतर्फ करण्यात यावं. अशा प्रमुख मागण्यासाठी मी आज दिनांक दहा जानेवारी दोन हजार चोवीसपासून आमरण उपोषणात बसलो आहे. त्याचा आज पहिला दिवस आहे. त्यांच्या काळात गुळपोळी गावचे सरपंच उपसरपंच यांनी भेट देऊन आठ दिवसात मागण्या मान्य करतो असे लेखी पत्र देतो असे म्हणलेले आहेत. जर आठ दिवसात नाही मागण्या मान्य झाल्या तर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर मी आमरण उपोषणात बसणार आहे.
तुम्ही आजारी आहात का?
नाही, मी अपंग आहे. म्हणजे सोलापूरला जाताना गाडीचा ॲक्सिडेंट झाला होता, त्याच्यात अपंगत्व आलेलं आहे मला.
बरं, अपंगाला पण इथं उपोषणाला बसावं लागतं.
नाही, आपण वा पंधरा ऑगस्टपासून त्यांच्याकडे लेखी आणि तोंडी मागण्या केल्या, त्यांनी त्यांची दखल घेतली नाही म्हणून उपोषण करावं लागलं. पहिल्यांदा कधीही मी कुठल्याही गोष्टीचं लगेच तातडीने उपोषण करत नाही. अगोदर प्रशासनातले जे कर्मचारी आणि जे पदाधिकारी आहेत त्यांना मी लेखी आणि तोंडी सूचना दिलेली आहेत, त्याच्यानुसार त्यांनी कुठलीही कारवाई केली नाही म्हणून मी उपोषणाला बसलो आहे.
आरोचं पाणी का इतर पाणी वेळेवर मिळतंय
नाही, इतर पाणी पण आठवड्यातून दोनदा येते फक्त.
का? गाव पाणी पुरवठा नाही.
नाही, गाव पाणी पुरवठा आता सध्या काम चालू आहे त्याचं, पण पूर्वीची पाणी पुरवठा आहे ते विस्कळीत झालेली यंत्रणा, त्याच्याकडे पण दुर्लक्ष होत आहे.
दुर्लक्ष ग्रामसेवकवर कोण करतोय का नेमकं?
नाही नाही त्यांचं जे प्र प्रशासनातले कर्मचारी आहेत ना ग्रामपंचायतचे, ते ग्रामसेवक, पदाधिकारी आणि जे पाणी सोडणारे कर्मचारी यांच्यात समन्वय नाही, त्याच्यामुळे पाणी नियमित येत नाही.
बरं, याविषयी तुम्हाला आणखीन काय सांगावं वाटतं?
नाही, आता जर सुरळीत नाही पाणी झालं म्हणजे रेग्युलर येणार पाणी सांडपाणी आणि वापरासाठी आणि आरोच्या ह्याची माझ्या मागण्या मान्य नाही झाल्या तर मी तीव्र आंदोलन करणार आहे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर.
आमरण उपोषण करणार आहे का आणखीन दुसरं?
नाही, आमरण उपोषण करणार आहे.